मराठा चौक कुठं असेल माहिती का? <laughs> आम्ही बाय रोड तवांगला चाललो आहे आणि महाराष्ट्रापासून साधारण 2700-2800 किलोमीटर लांब चायना बॉर्डरला बोमडिला गावामध्ये ठेंगा घाटाच्या पुढं हे पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. हा स्टॅच्यू आहे आणि मराठा चौक कुठं असेल माहिती का? <laughs> आम्ही बाय रोड तवांगला चाललो आहे आणि महाराष्ट्रापासून साधारण 2700-2800 किलोमीटर लांब चायना बॉर्डरला बोमडिला गावामध्ये ठेंगा घाटाच्या पुढं हे पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. हा स्टॅच्यू आहे आणि बऱ्याच काळानंतर हा भगवा दिसला आम्हाला. आम्ही थांबलो आणि बघितलं तर साक्षात छत्रपती शिवाजी महाराज अश्वरूढ पुतळा आणि तो पण चायनाच्या दिशेने. एकदम अभिमान वाटावा अशी ही जागा आहे आणि या चौकाला नाव देखील मराठा चौक.
मराठा चौक.
आणि 2022 साली इथं याची स्थापना केली मराठा
मराठा
मराठा बटालियननी. तमाम शिवप्रेमींची, मराठ्यांची छाती गर्वाने फुगावी असे ठिकाण मराठा चौक. महाराष्ट्रापासून बऱ्याच अंतरावर असलेल्या या राज्यांमध्ये पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचं एवढं मोठं स्मारक आणि तेही एवढ्या मोठ्या आवडवे जागेमध्ये, तेही मराठा चौक या नावाने. खरंच आपण कोणी या मार्गाने जाणार असेल तवांगला, बोमडिलाला.